नमस्कार, मी Smita sabale तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण गवती चहा रिप्लांट कसा करायचा ते बघणार आहोत. ज्यावेळी गवती चहा प्रमाणापेक्षा जास्त वाढतो आणि गोलाकार आकारात येतो त्यानंतर त्याचे मुळं जमिनीपासून वेगळे व्हायला लागतात. मुळांची अतिप्रमाणात वाढ झाल्यामुळे एकमेकांना त्याचा विरोध होतो. झाडाला जी पाने असतात ती सुकायला लागतात, अगदी ब्राऊन कलरची व्हायला लागतात. प्रामुख्याने पावसाळ्यात ही पाने सडायला लागतात. सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे त्याचप्रमाणे पावसामुळे ही पाने खराब होऊन जातात. अशा वेळी आपल्याला हे झाड जमिनीतून काढून घ्यायचे आहे आणि याचे मुळे अगदी सेपरेट करून घ्यायचे आहेत. सर्व खराब पाने मी आता कात्रीने काढून घेते आहे. त्यानंतर आपली मुळे अगदी स्वच्छ होणार आहेत आणि त्यांना ऑक्सिजनचा पुरवठा होणार आहे आणि नवीन मुळं येण्यासाठी त्यांना योग्य असे वातावरण निर्माण होणार आहे. काही मुळं अशी असतात की ज्यांचे सगळेच पानं खराब झालेले असतात, ते अशा प्रकारे दिसतात. आता मी गवती चहाचे खराब पानं काढून अगदी स्वच्छ केलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल की किती पानं निघाली आहेत. आता जे पानं आणि मुळं शिल्लक आहेत ते मी काही दिवस पाण्यात भिजवून ठेवणार आहे. एका मोठ्या बादलीत पूर्णपणे मुळं बुडतील अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी टाकून झाल्यानंतर हे अगदी हवेशीर अशा ठिकाणी ठेवायचे आहे. त्यामुळे ऑक्सिजनचा व्यवस्थित पुरवठा होऊन आपल्या झाडाला व्यवस्थित नवीन मूळ फुटायला मदत होते. आता मी जे तुम्हाला हे दाखवत आहे हे फक्त मुळं शिल्लक आहेत आणि वरचे जे पानं आहेत ते पूर्णपणे खराब झालेले आहेत. तरी देखील हे पाण्यात ठेवल्यानंतर याला देखील नवीन मुळं आपल्याला फुटताना दिसतील. पाण्यात न ठेवता आपण जर डायरेक्ट जमिनीत हे मूळ लावले तर ते खराब होऊन जाते आणि त्याला पालवी फुटत नाही. 8 ते 10 दिवस झालेले आहेत आणि हे पहा, माझ्या गवती चहाला नवीन मुळं फुटले आहेत. अगदी पांढरे शुभ्र मुळे तुम्हाला दिसत असतील. आणि आता आपला गवती चहा रिप्लांट करण्यासाठी अगदी तयार झालेला आहे. या नवीन मुळांपासूनच आता अजून नवीन नवीन फांद्या तयार होणार आहेत. हे पहा, अगदी या गुच्छाला देखील किती मुळ्या फुटलेल्या आहेत. आता गवती चहा लावण्यासाठी मी जमीन भुसभुशीत करून घेते आहे. अगदी खोलवर असा एक खड्डा तयार करायचा आहे.
आणि त्यानंतरच आपल्याला हे रोप लावायचे आहे. रोप लावल्यानंतर माती अगदी व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. रोप लावून झाल्यानंतर एखाद्या छोट्या मडक्यामध्ये पाणी घेऊन ते या रोपाजवळ ठेवायचे आहे. त्यामुळे रोपाच्या मुळाजवळ थोडे थोडे पाणी झिरपत राहते. रोप येण्यासाठी जमिनीमध्ये ओलावा असणे हे खूप गरजेचे असते. अशा पद्धतीने जर तुम्ही रोप लावले तर ते निश्चितच 100% येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.